नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण सरसकट एकवीसशे रुपये देणार. लाडक्या बहिणींना आता सरसकट एकवीसशे रुपये ह्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. म्हणजेच काय, तर बहुतेक महिलांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी बाद होतील म्हणून, तर त्या पद्धतीने बहुतेक महिलांचे जे काही अर्ज आहेत ते बाद पण झालेले आहेत. बहुतेक महिलांची नावं जे आहेत ते त्या ठिकाणी गायब झालेली आहेत. परंतु काही महिला आहेत त्या महिलांना ह्या ठिकाणी पैसे देखील येणार आहेत आणि हे जे काही पैसे आहेत ते सरसकट देणार असल्याचं देखील आपल्याला सी एम साहेबांनी सांगितलेलं आहे, म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितले. आता या योजनेमध्ये कोणकोणत्या महिलांना पैसे येतील, कोणकोणत्या महिलांचे पैसे प ज्या काही नावं आहेत ते यादीमधून त्या ठिकाणी गायब झालेले आहेत ते कसं चेक करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. आणि सरसकट एकवीसशे रुपये या ठिकाणी देणं सुरू होणार आहे, म्हणजेच एकवीसशे रुपये तुम्हाला वाटप केले जाणार आहेत. तर त्याविषयीची संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांनी पटापट लगेच लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. संपूर्ण लाडकी बहीण योजनेची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दररोज नवनवीन अपडेट त्या ठिकाणी येत असतात. तर या दररोज नवनवीन ज्या काही अपडेट आहेत त्या जाणून घेण्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. बघा, एकवीसशे रुपये ह्या ठिकाणी आता सुरू होणार आहेत. तर ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये त्यांच्या अकाउंटला त्या ठिकाणी हवेत तर त्यांनी हा व्हिडिओ जो आहे तो त्या ठिकाणी आवर्जून शेवटपर्यंत पाहायचाच आहे. कारण बघा, महिलांनाच या ठिकाणी हे जे काही पैसे ते दिले जाणार आहेत आणि त्यामध्ये काही महिलांचे जे काही अर्ज आहेत ते बाद होणार आहेत. आता कोणत्या महिला आहेत ज्यांचे अर्ज बाद होणार आहेत यामध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे सरसकट, बघा सरसकट पात्र महिलांना एकवीसशे रुपये देणार आहेत. आता यामध्ये पात्र महिला कोणत्या असतील आणि अपात्र महिला कोणत्या असतील हे कसं ठरवलं जाईल ते देखील आपण पाहणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर लगेचच आपण आता ह्या ठिकाणी संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. आतापर्यंत पंधराशे रुपये तुम्हाला आलेले होते, यामध्ये आता एकवीसशे रुपये जे आहेत ते करण्यात येणार आहेत. आता येणारा जो अर्थसंकल्प आहे त्यामध्ये एकवीसशे रुपयांची तरतूद केली जाणार आहे आणि एकवीसशे रुपयांची तरतूद झाल्यानंतर सरसकट महिलांना हे एकवीसशे रुपये या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग लगेच माहिती समजून घेऊया.
तर बघा, संपूर्ण माहिती समजून घेण्याच्या अगोदर सर्वात अगोदर पहिली कमेंट आहे. बघा, प्रतिभाताईंनी ह्या ठिकाणी कमेंट केलेली आहे, त्यांचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो. दादा, तुम्ही खूप छान माहिती सांगता, मी रोज तुमची यूट्यूब चॅनलचीच न्यूज बघते आणि असे खूप लोक जे की या यूट्यूब चॅनलवरती खोटी माहिती सांगतात. बघा, ही जी काही अशा पद्धतीची माहिती तुम्हाला वेगळ्या ठिकाणी वेगळ्या चॅनलवर पाहायला मिळत असेल, आपल्या चॅनलवर खोटी माहिती तुम्हाला सांगितली जात नाही. दादा, तुम्ही आम्हाला अगदी खरोखर माहिती सांगता म्हणून मी सगळ्यात अगोदर तुमचीच न्यूज पाहते, thank you दादा. तर मी खूप खूप आभारी आहे या ठिकाणी या ताईंचा, जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीचा जो काही विश्वास आहे तो आपण या ठिकाणी आतापर्यंत कमावलेला आहे. बघा, जुलैपासून मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेची अपडेट देत आलो आहे आणि यापुढेही अपडेट देत राहणार आहे. तर बघा, आता एकवीसशे रुपये जे ते केव्हा मिळणार आहेत, त्यासोबतच सरसकट महिलांना पैसे वाटप होणार आहेत. म्हणजेच ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांना पैसे मिळणारच आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर ज्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत तर अशा महिलांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या आलेल्या आहेत, त्या तक्रारींवर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तपासणी करून काही महिलांचे अर्ज त्या ठिकाणी अपात्र होणार आहेत, काही महिलांची नावं जी आहेत ती योजनेमधून या ठिकाणी गायब होणार आहेत. तर हे संपूर्ण आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण ह्या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. त्या अगोदर प्रतिभाताईंचे त्या ठिकाणी मी आभार मानतो. तर लगेच आपण सुरुवात करूया. त्या अगोदर पहिली मागणी बघा, महिलांमधून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही मागणी होत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी अर्जांची मुदत वाढवा. म्हणजेच नवीन ज्या महिला आहेत, नवीन ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना अर्ज करायचा आहे, अर्ज करायचा आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. तर लाडकी बहीण योजनेची जी काही नवीन अर्ज आहेत ते सुरू करावेत अशी मागणी मागणी महिलांमधून या ठिकाणी जोरदार व्हायला लागलेली आहे. तर बघा, राज्य सरकारला सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचवणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख उलटून गेली. अर्ज भरण्याची शेवटची तारीख पंधरा ऑक्टोबर होती. आता लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येत नाही. या योजनेपासून अनेक महिला वंचित असून त्यांना अर्ज करण्यासाठी आणखी मुदत वाढवून देण्याची मागणी महिला वर्गातून होत आहे. तर बघा, महिलांची मागणी जोरदार सुरू आहे की लाडकी बहीण योजनेचे जे नवीन अर्ज आहेत ते त्या ठिकाणी सुरू करावेत म्हणून. आता बघा पुढे अपडेट. तर बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी वाटप होणार? तर लाडक्या बहिणींना कधी मिळणार एकवीसशे रुपये? सी एम होताच फडणवीसांनी थेट सांगितलं. तर बघा, थेट सांगितलेलं आहे, राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केली आहे. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन पूर्ण केलं जाणार आहे. तर या योजनेचा निर्णय आगामी अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे. मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील. महिलांना मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये दिले जातील. दरम्यान या वाढीव रकमेचा लाभ पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पानंतरच मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी आहे. बघा, पुढच्या वर्षीचा जो अर्थसंकल्प सादर होईल त्यावेळेस हा लाभ दिला जाईल. त्यानंतर बघा, फडणवीस लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले, या योजनेचा लाभ फक्त त्याच महिलांना मिळेल. बघा काय म्हटलेलं आहे, फक्त त्याच महिलांना मिळेल ज्या महिला पात्रता निकषात योग्य ठरतात. ज्या महिला पात्रशा पात्रता निकषात योग्य ठरतात त्याच महिलांना लाभ मिळणार आहे. महिलांच्या तक्रारींची तपासणी केली जाईल आणि अयोग्य लाभार्थ्यांना योजनेतून काढून टाकलं जाईल. बघा, ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत तर त्या तक्रारींची तपासणी केली जाईल आणि अयोग्य लाभार्थ्यांना अयोग्य लाभार्थ्यांना योजनेतून काढून टाकलं जाईल. म्हणजेच काय, तर ज्या महिला अयोग्य आहेत त्यांना काढून टाकलं जाईल आणि सरसकट लाभ या ठिकाणी महिलांना दिला जाणार आहे. पुढे बघा, तर पुढे बघा या ठिकाणी फडणवीसांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचं उदाहरण देत म्हटलं, सुरुवातीला या योजनेचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांनाही मिळाला होता, पण नंतर त्यांचा समावेश न करता पात्र शेतकऱ्यांना लाभ दिला गेला. म्हणजे सुरुवातीला अयोग्य शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी मिळाला होता. तसंच लाडकी बहीण योजनेतही अशा प्रकारची प्रक्रिया सुरू केली जाईल, जेणेकरून ही योजना योग्य पद्धतीने सुरू केली जाईल. फडणवीस महिलांना आश्वस्त करत म्हणाले, सरकारने जे वचन दिलं ते पूर्ण केलं जाईल. बघा काय वचन दिलेलं होतं, तर एकवीसशे रुपये करण्याचं वचन दिलं होतं, तर ते पूर्ण केलं जाणार आहे. एकवीसशे रुपये तुमचे पैसे होणार आहेत. त्यासोबतच सर्वच महिलांना या ठिकाणी वगळलं जाणार नाही, सर्वच महिलांची नावं गायब होणार नाहीत. काही ठराविक महिलांची नावं या ठिकाणी योजनेतून गायब होतील, म्हणजे ज्या पात्रता निकषात महिला बसत नाहीत त्यांचीच नावं काढली जातील. त्यासोबतच आम्ही निवडणुकीत दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी आवश्यक साधनं आणि व्यवस्थेवर काम केलं जाईल, असं देखील त्यांनी म्हटलं. त्यानंतर आता आगामी अर्थसंकल्पात मोठा निर्णय होणार आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दोन पॉईंट त्रेचाळीस कोटी महिलांना लाभ मिळाल्याचं सांगण्यात आलंय. योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जातात. यासाठी राज्य सरकारला प्रत्येक महिन्याला सदतीसशे कोटी रुपये मोजावे लागत आहेत. लाभार्थ्यांच्या तक्रारींची चौकशी आणि आगामी बजेटनंतरच योजनेच्या वाढीव रकमेचा लाभ मिळेल, असं देखील त्यांनी म्हटलंय. तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये सरसकट या ठिकाणी महिलांना आता वाटप सुरू होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वांसाठी ही सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.